नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. गेल्या महिन्यात भाजपने हरियाणात विधानसभा निवडणुका जिंकून सलग तिसऱ्यांदा राज्यात विजय मिळवला. विशेष म्हणजे सगळे एक्झिट पोल भाजपचा पराभव होणार आहे असं भाकीत वर्तवत असताना सत्ताधारी पक्षानं पुन्हा एकदा राज्यात सत्ता मिळवली. भाजपनं 90 पैकी 48 जागा जिंकून बहुमत मिळवलं. पण आता हरियाणात समोर आलेली आकडेवारी तिथल्या सरकारच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. सतत 10 वर्षे सत्तेत असलेल्या भाजपनं राज्याच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान विकासाचे मोठमोठे दावे केले होते. मात्र आता त्या दाव्याची पोलखोल झाली आहे. राज्यात 70% लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली म्हणजेच BPL खाली असल्याचे समोर आले आहे. हरियाणाची लोकसंख्या 2.8 कोटी इतकी आहे. पैकी 1.98 कोटी म्हणजेच 70% लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली येते. दारिद्र्य रेषेखाली येणाऱ्या लोकसंख्येला राज्य सरकारकडून विविध प्रकारचे लाभ दिले जातात. त्यात प्रत्येक व्यक्तीला 5 किलो धान्य मोफत देण्यात येते. याशिवाय दर महिन्याला 40 रुपयात 2 लिटर मोहरीचं तेल आणि 13.5 रुपयात 1 किलो साखर देण्यात येते. धक्कादायक बाब म्हणजे गेल्या 2 वर्षात जवळपास 75 लाख जणांचा समावेश हा दारिद्र्य रेषेखाली येणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये करण्यात आला. डिसेंबर 2022 मध्ये जवळपास 1.24 कोटी जनता म्हणजेच एकूण लोकसंख्येच्या 44% लोकसंख्या ही BPL मध्ये होती. पण गेल्या 2 वर्षात त्यात जवळपास 26% वाढ झालेली आहे. आता हाच आकडा 1.98 कोटींच्या घरात गेलेला आहे. भाजप सरकारच्या काळात हरियाणाची प्रगती, विकास झाल्याचे दावे निवडणुकीच्या काळात करण्यात आले. त्याची पोलखोल या आकड्यांनी केलेली आहे. हरियाणाचा विकास झाल्याचा दावा करण्यात येत असताना दारिद्र्य रेषेखाली येणाऱ्यांची संख्या इतकी कशी वाढली असा सवाल आता सामान्य जनतेकडून विचारला जात आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार असल्याचं मंत्री राजेश नागर यांनी सांगितले. कुटुंब ओळखपत्राला CRID याच्याशी जोडण्यात आलेला आहे. त्यात सेल्फ डिक्लेरेशनचा पर्याय आहे. त्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात 70 लाख जणांनी BPL मध्ये नोंदणी केली आणि हा आकडा 70% पोहोचला. आम्ही अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत. मुख्यमंत्र्यांना भेटून या प्रकरणाची आम्ही चौकशी करणार आहोत असं मंत्री नागर यांनी सांगितलं. केंद्रात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आलेले NDAचे सरकार संपूर्ण देशातील गरिबी दूर करून दारिद्र्य रेषेखालील लोकांना त्यातून बाहेर काढल्याच्या वल्गना करत असतानाच ज्या राज्यात त्यांच्याच पक्षाचे सरकार आहे त्याच राज्यातील दारिद्र्य एवढे मोठ्या प्रमाणात वाढत असताना केंद्र व राज्य सरकार त्याकडे दुर्लक्ष करत असताना असे दिसत आहे. याशिवाय जागतिक भूक निर्देशांकात भारत हा 127 देशांपैकी 105व्या क्रमांकावर आहे. यातून हेच दिसते की देशातून गरिबी किंवा दारिद्र्य कमी केल्याचा जो दावा केंद्र सरकार करत आहे तो एक खोटा प्रचार आहे. जेव्हा सरकारच अशी खोटी माहिती जनतेसमोर ठेवते तेव्हा सरकारला फेक न्यूजच्या विरोधात बोलण्याचा तरी अधिकार आहे का?